बॅटरीत बिघाड झाल्यामुळे धावत्या स्विफ्ट कारने अचानक पेट घेतला. हा प्रकार चालकाच्या लक्षात येताच त्याने रस्त्यावरच कार थांबवून बाजूला पळ काढला. यात कारचे इंजिन जळून खाक झाले. संध्याकाळी 7:30 वाजता रंगीन दरवाजासमोर जिल्हाधिकारी यांच्या शासकीय निवासस्थानाच्या बाजूला ही घटना घडली आहे.
अमोल सोमनाथ मिटकर असं चालकाचं नाव आहे. ते वाळूज येथे इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये इन्चार्ज पदावर काम करतात. ते रोज N-11 हडको इथून वाळूजला चारचाकीने जा ये करतात. सोमवारी नेहमीप्रमाणे कामावरून परतत असताना रंगीन दरवाजासमोरील ब्रेकवर त्यांची कार चढली आणि अचानक थांबली. गाडी थांबताच बोनटमधून धूर निघायला लागला. त्यामुळे अमोल यांनी तातडीने गाडीच्या खाली उतरण्याचा निर्णय घेतला. दरवाजा उघडून बाहेर पडले तोपर्यंत इंजिनने पेट घेतला. धावती कार भर रस्त्यावर पेटल्यामुळे तिथे बघायची गर्दी जमली होती. यातील दक्ष नागरिकांनी तातडीने पोलीस आणि अग्निशमन दलाला माहिती दिली. त्यावर काही वेळातच अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी आले. त्याचवेळी उपायुक्त नितीन बगाटे आणि सिटी चौक ठाण्याच्या निरीक्षक निर्मला परदेशी, बेगमपुरा ठाण्याचे निरीक्षक मंगेश जगताप हेही घटनास्थळी हजर झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली तोपर्यंत कारचे इंजिन जळून खाक झाले. या प्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.